नगर शहरातील जुना कोर्टाच्या आवारात वकिलावर चाकूने प्राणघातक हल्ला करणाऱ्या पक्षकाराला कोतवाली पोलिसांच्या पथकाने गुन्हा दाखल होण्यापूर्वीच पकडले. अनिल लक्ष्मण गायकवाड, राहणार हनुमान मंदिराच्या पाठीमागे, गांधीनगर, बोल्हेगाव असे आरोपीचे नाव आहे. त्याने ॲडव्होकेट अशोक कोल्हे, राहणार बस स्थानकाजवळ, लोणी हवेली, तालुका पारनेर यांच्यावर बुधवारी 8 मेला दुपारी 4:30च्या सुमारास हल्ला केला. सदर घटनेची माहिती पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना समजताच त्यांनी तात्काळ पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना कोणत्याही परिस्थितीत आरोपीचा शोध घेऊन त्यास अटक करण्याबाबत सूचना केल्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogita Kokate, police constable Tanaji Pawar, Suraj Kadam, Sujay Hiwale, Deepak Rohokale, Satyajit Shinde यांच्या पथकाने सदर कारवाई केली. सदर घटनेबाबत ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांचा मुलगा ॲडव्होकेट मयूर कोल्हे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून आरोपी अनिल गायकवाड याच्याविरुद्ध गुरुवारी 9 मेला पहाटे भारतीय दंडविधान कलम 307, 504, 506, आर्म ॲक्ट 4/25 सह क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.